दुष्काळ जाहीर केलेल्या तालुक्यातील सर्वात मोठी बातमी, थेट शेतकऱ्यांना लाभ होय. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. 5 जून 2024 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे. खरीप हंगाम सन 2023मध्ये शासनाने दुष्काळ जाहीर केलेल्या तालुक्यात जनावरांकरता चारा डेपो सुरू करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2016मधील तरतुदी व निकष विचारात घेऊन वर नमूद दिनांक 31 ऑक्टोबर 2023च्या शासन निर्णयान्वये राज्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला आहे. पशुसंवर्धन विभागाच्या अहवालानुसार NDLM पोर्टलवर नोंदणीकृत पशुधनाची संख्या विचारात घेता राज्यात या ठिकाणी 512.58 लक्ष मेट्रिक टन हिरवा चारा उपलब्ध असून तो साधारणतः 15 जुलैपर्यंत पुरेल. तसेच 144.45 लक्ष मेट्रिक टन वाळलेला चारा उपलब्ध असून तो साधारणतः 30 जूनपर्यंत पुरेल. तथापि राज्यातील दुष्काळी परिस्थिती काही भागात पशुधनासाठी आवश्यक असलेल्या चाऱ्याची टंचाई निर्माण झाली आहे. तसेच काही भागामध्ये चारा टंचाई नजीकच्या कालावधीत निर्माण होण्याची शक्यता असल्याने दुष्काळग्रस्त भागातील जनावरांना आवश्यक असलेल्या चाऱ्याच्या प्रश्नावर मात करण्यासाठी राज्यातील खरीप हंगाम सन 2023 करता घोषित दुष्काळ तालुक्यातील आवश्यकतेनुसार जनावरांना चारा उपलब्ध करून देण्यासाठी चारा डेपो उघडण्याचे विचाराधीन होते. आदर्श निवडणूक आचारसंहितेच्या अनुषंगाने भारतीय निवडणूक आयोगाने दिनांक 2/1/2024 रोजीच्या प्रसिद्ध केलेल्या मार्गदर्शक सूचनामधील या ठिकाणी खालील या निवडणूक आयोगाची मान्यता करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने खालील प्रमाणे शासन निर्णय आपण पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की राज्यातील खरीप हंगाम सन 2023 करता घोषित दुष्काळ तालुक्यात दिनांक 31/8/2024 पर्यंत अथवा पावसाचे प्रमाण समाधानकारकरित्या होईपर्यंत आवश्यक त्या ठिकाणी चारा डेपो उघडण्यास खालील अटीच्या अधीन राहून परवानगी देण्यात येत आहे. चारा डेपो व्यवस्थापन: साधारणपणे चारा टंचाई असलेल्या 5-6 गावासाठी एक चारा डेपो असावा. चारा डेपो स्थापन करताना टंचाईग्रस्त भागातील पशुधनाची संख्या, चारा टंचाईची तीव्रता विचारात घेण्यात यावी. पशुसंवर्धन विभागाचा चारा टंचाई अहवाल विचारात घेऊन चारा डेपोसाठी पात्र गावे निश्चित करण्यात यावी. स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन गावची संख्या कमी अधिक करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी यांना राहतील. चारा डेपोचे व्यवस्थापन व संचालन सहकारी संस्था, कृषी उत्पन्न बाजार समित्या, दूध खरेदी विक्री संघ, इतर सेवाभावी संस्था तसेच जनावरांच्या छावण्या ज्या संस्थांमार्फत चालवल्या जातात अशा ठिकाणी हे निर्माण करावं असं सांगण्यात आलेलं आहे. चारा डेपो उघडताना जिल्हास्तरीय समितीची मान्यता घेण्यात यावी. चारा डेपोची कक्षा गावे जिल्हाधिकाऱ्यांनी निश्चित करावे.
चारा अनुदेय देय असलेल्या पशुपालकाकडील सर्व गोवंशीय म्हैस वर्गीय पशुधनास इयर टॅगिंग करून त्या पशुधनाची नोंदणी भारत पशुधन या प्रणालीवर झालेली असावी. भारत पशुधन प्रणालीवर नोंद असलेले पशुधन चारा अनुदानासाठी पात्र नसतील. प्रत्येक चारा डेपोच्या कार्यक्षेत्रातील गावामधील पशुधनाची संख्या पशुसंवर्धन विभागाच्या स्थानिक अधिकाऱ्याकडून प्रमाणित करून घ्यावे. पशुगणनेची एक प्रत चारा डेपो वर नेमलेल्या शासकीय पर्यवेक्षकीय अधिकाऱ्याला उपलब्ध करून द्यावी. शेतकऱ्यांना देण्यात येणारा चारा कार्डवर शेतकऱ्यांकडे असलेल्या जनावरांची संख्या स्थानिक पशुधन संवर्धन अधिकाऱ्याने प्रमाणित करावे. चारा डेपोकडे चारा वाटपासाठी देण्यात येणारी गावे सलग आहेत याची जिल्हाधिकाऱ्यांनी खात्री करावी. चारा डेपोमधील कार्यक्षेत्रातील जनावरांना एक महिना पुरेल इतक्याच चाऱ्याचे साठवणूक करावी, त्यापेक्षा जास्त साठवणूक करू नये असं सांगण्यात आलेलं आहे. चाऱ्याचे कोणत्याही कारणामुळे नुकसान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. काही कारणाने चाऱ्याचे नुकसान झाल्यास चाऱ्याची संपूर्ण रक्कम जिल्हाधिकाऱ्यांनी डेपो चालकाकडून वसूल करावी. चाऱ्याच्या सुरक्षिततेची योग्य काळजी घेतली जाईल याची खातरजमा स्थानिक महसूल पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी करावी. चारा कार्डचा नमुना व चारा डेपो चालकाने ठेवायच्या नोंदवहीचा नमुना सोबत जोडलेला आहे, यावर पर्यवेक्षक अधिकारी व स्थानिक पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी नियंत्रण ठेवावे. चारा डेपो चालकांनी भेट पुस्तिका ठेवावी. चारा डेपोच्या दैनंदिन कामकाजावर देखरेख करण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी परिशिष्टामध्ये नमूद केल्यानंतर चारा डेपोचे व्यवस्थापन करावे. चारा डेपोच्या व्यवस्थापनावरील खर्च एकूण चारा खरेदीच्या दरात 5% इतका निश्चित करावा असं सांगण्यात आलेलं आहे. चारा उपलब्ध करणे, चाऱ्याचे व्यवस्थापन. चारा डेपो चालकांनी चाऱ्याची मागणी आवश्यकतेनुसार जिल्हाधिकाऱ्याकडे नोंदवावी. चारा डेपोला पुरवठा करताना प्रथम मागणीच्या 50% पर्यंत चारा पुरवठा करण्यात यावा. चाऱ्याची उचल या ठिकाणी आता पुढे पाहूया आपण. वाहतुकीचा खर्च कमी करण्यासाठी स्थानिकरित्या चारा खरेदीस प्राधान्य देण्यात यावे. चारा उपलब्ध असलेल्या ठिकाणावरून चारा डेपोवर चाऱ्याची वाहतूक करण्यासाठी संबंधित जिल्हाधिकारी निविदा दरपत्रके मागवून कमी दराच्या निविदा स्वीकारण्यात याव्या. वाहतुकीचे दर जिल्हाधिकाऱ्यांनी निश्चित करावे. तसेच चाऱ्याची वाहतूक जिल्हाधिकाऱ्यांमार्फत करण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.